बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव येथे काही दिवसांपासून उपजिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवत आहे. त्यामुळे रक्तदान करण्याचे आवाहन डॉक्टरांकडून करण्यात आले आहे. खामगाव येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये नांदुरा, संग्रामपूर, जळगाव जामोद, मलकापूर या तालुक्यातील रुग्ण उपचारासाठी येतात. त्यामुळे नेहमीच रक्ताची गरज भासते. रुग्णालयामध्ये अनेक गर्भवती माता देखील दाखल होतात. अनेक महिलांना अत्यावश्यक रक्त द्यावे लागते. त्यामुळे रक्ताची मागणी जास्त आहे. गत काही दिवसांपासून रक्तदान शिबिरे राबविण्यात आली नाहीत. पिंपळगाव काळे येथे दरवर्षी आयोजित शिबिरात अनेक व्यक्ती रक्तदान करतात. मात्र यावर्षी हे शिबिर घेण्यात आले नाही. त्यामुळे रक्ताचा तुटवडा निर्माण झालेला आहे. दररोज रुग्ण भरती होत असल्याने रक्ताची गरज भासत आहे. दुसरीकडे रक्तदान करण्यात येत नाही, त्यामुळे तुटवडा निर्माण झालेला असून रुग्णाच्या नातेवाईकांना रक्त लागल्यास भटकंती करावी लागत आहे. विविध सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्त्यांनी रक्तदान करण्याचे आवाहन उपजिल्हा सामान्य रुग्णालय खामगावच्या डॉक्टर माधुरी भगत यांनी केलं आहे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये तसेच खामगाव तालुक्यामध्ये विविध संघटना रक्तदान शिबिर आयोजित करीत असतात. अशा संघटनांनाही रक्तदान करण्याचे आवाहन करण्यात आले असल्याचे डॉक्टर माधुरी भगत यांनी सांगितले.
जिल्हा सामान्य रुग्णालय खामगाव येथे कार्यरत आहे. आपल्या इथे खामगाव तालुक्यातील आणि आजूबाजूचे भरपूर गरजू रुग्ण भरती होत असतात, परंतु सद्य परिस्थितीमध्ये आपल्या येथील ब्लड बँकेमध्ये रक्तसाठा अतिशय कमी शिल्लक आहे. करिता मी सर्व बांधवांना, भगिनींना आवाहन करते की त्यांनी स्वेच्छेने पुढे येऊन आपल्या ब्लड बँकेमध्ये रक्तदान करावे, जेणेकरून सर्व गरजू रुग्णांना सहजतेने रक्त उपलब्ध होईल.
उपजिल्हा रुग्णालयामध्ये अत्यल्प रक्तसाठा उपलब्ध आहे. तीनशे युनिटपैकी अंदाजे वीस युनिट फक्त उपलब्ध आहेत. खामगाव सध्या रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये रक्ताचा साठा कमी आहे. त्यामुळे सामाजिक संघटनांनी रक्तदान करायला हवे. खामगावातील सामाजिक संघटना नेहमीच या कार्यामध्ये अग्रेसर असतात. या संघटनांनी रक्तदान करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
सा सामान्य रुग्णालय खामगाव येथे घाटील घाटाखालील स सर्व तालुक्यातील मोठ्या प्रमाणात रुग्ण भरती होतात. यात इमर्जन्सीमध्ये भरपूर प्रमाणात रक्तपुरवठा करावा लागतो. जसे डिलेवरीचे रुग्ण जेव्हा येतात, त्यांना इमर्जन्सी लागली तर आपल्याला त्यांना रक्त रक्त देणं, ब्लड चढवणं जरुरी असते. तर अशामुळे आपल्या इथे रक्तसाठ्याचा नेहमी तुटवडा तुटवडा होत राहतो. तर आजच्या प परिस्थितीमध्ये ब्लड पुरवठा म्हणजे स्टॉक थोडा क कमी आहे. तर त्यासाठी मी सर्व सार्वजनिक संस्थांना व खामगावच्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी जितकं होईल त्या मोठ्या प्रमाणात रक्तदान करावे आणि खामगाव नेहमीच अशा का कामात अग्रेसर असते. तर आपल्या सगळ्या बांधवांना मी आवाहन करतो की त्यांनी रक्तदान करावे.
धन्यवाद.
विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.